श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. लक्ष्मीपूजनाला आपण सगळेजण झाडूची पूजा करत असतो. झाडूलाच कुणी कुणी केरसुनी, कुणी कुणी शिरई आणि कुणी कुणी लक्ष्मी सुद्धा म्हणत असतं. तर असा हा झा झाडू आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर हा झाडू कधी आणायचा, कसा आणायचा, त्याची पूजा कशी करायची आणि झाडूचे महत्व काय, त्याविषयीची मी सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्ट लक्षात येईल. खूप महत्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर झाडू आणताना आपल्याकडे बरेचसे वेगळे वेगळे प्रकारचे झाडू असतात, मोठा झाडू किंवा वेगळा तो कुंचाचा वेगळा झाडू. तर आणताना आपल्याला एक तरी असा झाडू आणायचा आहे बघा. याला कुणी कुणी केरसुनी म्हणतं किंवा कुणी कुणी शिरई देखील म्हणतं. तर हा झाडू तुम्हाला एक तरी आणायचा आहे. आता याचा उपयोग मी तुम्हाला नंतर सांगतेच किंवा याचं महत्वही मी तुम्हाला नंतर सांगते. या झाडूचा पण नंतर उपयोग होतो, पण छोटा का होईना तुम्ही हा झाडू नक्की आणा. हा झाडू तुम्हाला धनत्रयोदशी किंवा धनतेरसच्या दिवशी आणायचा आहे. हा माता लक्ष्मीच्या धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धनाची कुण पूजा करत असतो किंवा कुणी कुणी सोने चांदी हे देखील खरेदी करता. तर झाडूला पण माता लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं, माता लक्ष्मीच मानलं जातं. त्यामुळे तुम्ही झाडू सुद्धा धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की आणला पाहिजे. दिवसभरात तुम्ही हा झाडू कधीही आणू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी, दिवसभरात तुम्ही कधीही हा झाडू विकत आणा. जर घरात स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरात दुसऱ्या कुणी हा झाडू आणून ठेवला तरी चालतो. आपल्याला पूजा करताना याची लक्ष्मी पूजनाचीच पूजनाच्या दिवशीच करायची असते, पण आणताना हा झाडू तुम्ही धनत्रयोदशीच्याच दिवशी आणा. झाडूने काय होतं, आपण घरातला केर कचरा सगळं घाण काढत असतो. त्यामुळे काय होतं, घरात पावित्र्यता येते, स्वच्छता येते. आणि असं मानलं जातं की तिचे जिथं स्वच्छता असते ना तिथं माता लक्ष्मीचा कायम वास असतो, तिथं माता लक्ष्मी कायम प्रसन्न होत असते. म्हणून झाडू हा आपल्यासाठी खूप महत्वाचा भाग आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा धनतेरसच्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही बाजारात जाताल ना झाडू आणायला, त्यावेळेस फक्त एक काळजी घ्या. झाडू घेताना कधीही बार्गेनिंग करू नका किंवा भाव करू नका की मग पन्नासला सांगितलाय मग चाळीसलाच द्या, मग ऐंशीचेच दोन द्या, असा कधी भाव करू नका करू नका. कारण की ना झाडू ही लक्ष्मी आणि लक्ष्मीचा कधी भाव करत नाही. पण दुसरी गोष्ट अशी की झाडू घेतल्यानंतर तो तुम्ही डायरेक्ट पिशवीत ठेवा. काय होतं ना, कधी कधी आपल्याकडं स्कूटर असते आणि आपण दोन पायांच्या मध्ये झाडू ठेवतो आणि मग गाडी चालवताना नकळतपणे आपला पाय त्या झाडूला लागतो. त्यामुळे ते तसं चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही झाडू घेताना कधी पण पिशवीत ठेवा किंवा मागे कोण बसलेलं असेल तर त्यांच्या हातात धरायला द्या. मध्ये तुम्ही तो झाडू ठेवू.
स्वच्छता, पावित्रता यांमुळे गरिबी दूर होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो. त्यामुळे झाडू हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशीच हा झाडू आणला पाहिजे. हे बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी हे कुणी कुणी घेत असतं, पण सोन्याचे भाव आता एवढे गगनाला भिडलेत, एक लाखाच्या वर सोनं गेले तर प्रत्येकालाच सोनं घेणं शक्य नसतं. पण हे झाडू पण काय, हे पण माता लक्ष्मीच, यामध्ये पण माता लक्ष्मीचाच वास असतो. त्यामुळे हा झाडू तुम्ही नक्की या दिवशी आणा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा मिळेल. बघा, झाडूमुळे आपल्या घरात सकारात्मकता येते. आपल्याकडनं जर चुकून झाडूला पाय लागला तर आपण झाडूच्या पाया पडत असतो, किंवा तुम्ही लहानपणी तुमच्याकडनं जर पाय लागला तर आठवत असेल तुम्हाला, आई बाबा सांगायचे की ए झाडूच्या पाया पड ग, का तर झाडूमध्ये काय असतो, माता लक्ष्मीचा वास असतो. मग माता लक्ष्मीला पाय लागला तर कसं चालेल, त्यामुळे आपण साधा पाय जरी लागला तरी झाडूच्या पाया पडत असतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, लक्ष्मीपूजनामध्ये आपण झाडूची पूजा करतो. आता वर्षभर, आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तर करतोच आपण, पण वर्षभरात जरी आपल्याला कधी झाडू आणावा लागला ना तर त्याची आधी पूजा करायची आणि मगच तो आपल्याला वापरात घ्यायचा आहे, कारण की मी सांगितल्याप्रमाणे हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. आता धनत्रयोदशीच्या दिवशी आपण झाडू आणल्यावर आपण त्याची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची, त्याला हळद कुंकू अक्षता फूल व्हायचं आणि हा कलावा बांधायचा. कवाला कलावा म्हणजे काय, लाल पिवळा धागा हा या झाडूला बांधायचा आणि मग तो आपल्याला वापरात घ्यायचा आहे. आता मी मगाशी सांगितलं होतं की आपण धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करून त्याची काही जण पूजा करतात, पण प्रत्येकाला जमेलच असं नाही, म्हणून तुम्ही हा झाडू धनत्रयोदशीचा आणला तरी तुम्हाला लक्ष्मी आणल्याचं फळ पूर्ण प्राप्त होतं. आता ह्या झाडूचा नंतर वापर काय होतो ते सांगते. आता हा झाडू मी देवघर स्वच्छ करण्यासाठी वापरते, किंवा मग आपलं खिडक्यांची ग्रिल मधली घाण असते ना, ती घाण सुद्धा तुम्ही ह्या झाडूनी छान निघते, ती घाण सुद्धा तुम्ही या झाडूनी काढू शकता. ही हा झाडू अलक्ष्मी बाहेर काढण्याचं म्हणजे घाण बाहेर काढण्याचं काम करत असतो, त्यामुळे हा झाडू खूप महत्त्वाचा आहे आणि तो तुम्ही नक्की धनत्रयोदशीच्या दिवशीच आणला पाहिजे. झाडू कधी आणायचा हे मी तुम्हाला सांगितलं. आता झाडूबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. आता आपल्याकडे ना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे झाडू असतात, उभे मोठे वगैरे किंवा वरचं झाडायला, पण हा झाडू ना आपल्याकडे एक तरी पाहिजे. छोटा घ्या, मोठा घ्या, कसाही घ्या, मला जरी नसेल लागत ना तरी एक छोटा झाडू हा नक्की घ्या. झाडूमुळे काय होतं, आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते, त्यामुळे असा हे एक झाडू तुम्ही नक्की घ्या. ज्यावेळेस नवीन घर घेतलं जातं ना त्यावेळेस अशी पद्धत असते की झाडू सुद्धा नवीन घ्यायचा, म्हणजे जुना जरी चांगला असला ना तरी तो पण ठेवायचा, पण नवीन झाडू देखील घेतला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या देवघरामध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये झाडू ठेवणं चुकीचं मानलं जातं. किचनमध्ये, बेडरूममध्ये आणि देवघरामध्ये तुम्हाला झाडू ठेवायचा नाहीये. घराच्या उत्तर पश्चिम किंवा पश्चिम दिशेला झाडू ठेवणं हे शुभ मानलं जातं किंवा उत्तम मानलं जातं. घराच्या ईशान्य किंवा दक्षिण पूर्व दिशेच्या कोपऱ्याला तुम्हाला झाडू ठेवायचा नाहीये. झाडू ठेवताना तुम्हाला उभा ठेवायचा नाहीये. बघा, बऱ्याच घरांमध्ये झाडू हा उभा ठेवला जातो, त्याचे ते केस किंवा कुंचावरती आणि त्याची काडी खाली, तर हे फार चुकीचं आहे. झाडू कधीही उभा ठेवायचा नाही, तर तो असं झोपून आडवा ठेवायचा असतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, झाडू जर तुम्ही उभा ठेवला ना तर तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं, अनेक कर्जाचा डोंगर वगैरे असं होऊ शकतं. त्यामुळे झाडू कधीही उभा ठेवायचा नाही, तो आडवा झोपूनच ठेवायचा आहे. झाडूला कधीही पायाने स्पर्श करायचा नाही, झाडूला कधीही पाय लागणार नाही याची काळजी घ्यायची. लहान मुलांना माहित नसतं, त्यांच्याकडनं चुकून कधी कधी पाय लागतो, तर अशा वेळेस तुम्ही मुलांना सांगायचं की नाही तुझा पाय लागलाय, तू झाडा झाडूच्या पाया पड किंवा झाडूला बप्पा कर असं सांगायचं. तुमच्याकडनं जर चुकून पाय लागला ना तर अशा वेळेस तुम्ही पण झाडूच्या पाया पडायचं आणि झाडूला नमस्कार करून लक्ष्मी मातेची माफी मागायची की माझ्याकडनं चुकून झालं. आता झाडू खरेदी करताना वर्षभरात जर तुम्हाला कधी झाडू खरेदी करायची वेळ आली तर तो तुम्हाला शुक्रवारी किंवा बुधवारी खरेदी करायचा आहे. शुक्रवारी किंवा बुधवारी खरेदी करायचा आहे, रविवारी किंवा मंगळवारी खरेदी करायचा नाहीये. रविवारी किंवा मंगळवारी खरेदी केला ना तर लक्ष्मी माता रागवते, त्यामुळे रविवारी आणि मंगळवारी खरेदी करायचा नाहीये. फक्त धनत्रयोदशीच्या दिवशीच, त्या दिवशी मग कुठलाही वार येऊ द्या, तो माता लक्ष्मीचा दिवस असतो म्हणून त्या दिवशी झाडू खरेदी केला तर चालतं. सगळ्यात महत्वाचं महिलांसाठी, झाडूनी कधीही मुलांना मारू नका. बऱ्याच महिलांना सवय असते बघा, मुलांनी काहीतरी आगाऊपणा केला किंवा काही त्रासदायक केलं की त्या मुलांना झाडूनी मारतात. झाडूनी कधीही मारायचं नसतं, कारण की झाडूमध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि लक्ष्मीने कधी मारतात का बरं? त्यामुळे झाडूनी कधीही मारायचं नाही. झाडू कधी फेकायचा नाही, झाडू कधी असा ढकलायचा पण नाही हाताने. घरात काही वादविवाद झाले किंवा कटकटी झाले तर त्याचा राग तुम्ही झाडूवर काढायचा नाही. माता लक्ष्मीला ढकललं फेकलं तर चालेल का हो? त्यामुळे झाडूवर कधीही राग काढायचा नाही आणि त्याला फेकायचं पण नाहीये. झाडूनी फेकलं, मारलं किंवा झाडू ढकलला तर माता लक्ष्मीचा अनादर होतो. त्यामुळे हा नियम खरंच खूप महत्वाचा आहे, हा नियम तुम्ही नक्की पाळा. आता झाडू जुना झाला, मोडला तर तुम्ही तो झाडू अजिबात वापरू वापरू नका. तो तुम्ही व्यवस्थित विसर्जन करा. विसर्जन करा म्हणजे झाडू जाळायचा नाही. झाडू कधीही जाळायचा नसतो. तो तुम्ही तुमचा जो पालो पालापाचोळा असतो झाडांचा त्याच्यासोबत तुम्ही ठेवा, म्हणजे ते सकाळी कचरा भरायला येतील ते कचऱ्यामध्ये घेऊन जातील किंवा कचरा गाडीत टाका किंवा तुम्ही जे फुलांचा वगैरे कचरा जिथे टाकता, जिथे विसर्जन करता तिथे करा, पण झाडू कधीही जाळायचा. झाडून घेताना तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला किंवा तिन्ही सांजेला कधीही झाडायचं नाहीये. संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मी यायची वेळ असते, त्यामुळे माता लक्ष्मी येत असताना आपण सगळंच घराबाहेर काढतोय तर हे फार चुकीचं आहे, वाईट आहे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला कधीही झाडून घेऊ. अजून एक महत्वाचं, एखादी व्यक्ती जर बाहेरगावी गेली असेल तर ती गेल्यावर लगेच तुम्ही झाडून घ्यायचं नाहीये. ती गेल्यावर अर्ध्या पाऊण तासाने तुम्ही झाडून घेऊ शकता, पण लगेच ती व्यक्ती बाहेरगावी गेल्यावर झाडून घेऊ नका.
एक अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते, रात्रीच्या वेळेला झोप झोपायच्या आधी तुम्हाला झाडू दरवाजाच्या मागे आडवा करून ठेवायचा आहे. काय होतं ना, रात्रीच्या वेळेला नकारात्मकता नकारात्मक शक्ती ह्या जास्त जागृत असतात. बारा ते तीन टाइम, रात्रीचा बारा ते तीन म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या आधीचा टाइम हा नकारात्मक शक्ती जागृत होण्याचा टाइम असतो. त्यामुळे ह्या वेळेत त्या शक्ती जास्त जागृत असतात आणि त्यांची नकारात्मकता आपल्या घरात येऊ नये, त्या आपल्या उंबरठ्यावर ठेपलेल्या असतात, ते नकारात्मक शक्ती आपल्या घरात येऊ नये म्हणून आपण झाडू दरवाजाच्या इथे आडवा ठेवायचा असतो. तर असा हा झाडू, यामुळे घरातली नकारात्मकता दूर होते, घरातलं दारिद्र्य, गोरगरिबी, रोगराई दूर व्हायला मदत होते, घरातलं वातावरण प्रसन्न होतं, सकारात्मकता येते, आर्थिक अडचणी दूर व्हायला मदत होते. तर असा हा झाडू तुम्ही नक्की धनत्रयोदशीच्या दिवशी आणा, त्याची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करा, झाडूचे नियम तुम्ही नक्की पाळा. हा मध्ये मध्ये थोडंसं माझ्या मुलाने तुम्हाला डिस्टर्ब केलं त्याबद्दल सॉरी, पण ठीक आहे. आजच्या झाडूच्या महत्त्वाच्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्या, तर तुम्ही नक्की पूजा करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणगण गणात होते.